गणेशाय नमः. आदिशक्ती तुळजाभवानी प्रसन्न. दार उघड बया दार उघड या शीर्षकावरून फारसा काही बोध होईल असं मला वाटत नाही, पण कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे हे आम्ही आधी सांगितलेलं नव्हतं. अशा प्रकारचा कार्यक्रम सादर करण्याची ही आमची पहिलीच वेळ आहे आणि गाण्याचा देखील आम्हाला काहीच अनुभव नाही, त्यामुळे हा कार्यक्रम गोड मानून घ्याल अशी आशा व्यक्त करतो. कार्यक्रमाची संकल्पना जरी आमची असली तरी कार्यक्रमातील काही वाक्य बाबासाहेब पुरंदर यांच्या राजा शिवछत्रपती या पुस्तकातून जशीच्या तशी उचलली आहेत. या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे वाचन आणि गायन असं दोन्ही असणार आहे. तेराव्या शतकात म्हणजे बाराशे त्र्याण्णव साली यादव राजांच्या राजधानीवर म्हणजे देवगिरीवर अल्लाउद्दीन खिलजीचं आक्रमण झालं आणि तिथून आमच्या महाराष्ट्राची ससेहोलपट सुरू झाली. पण फक्त महाराष्ट्राचीच का? बाराव्या शतकात म्हणजे अकराशे ब्याण्णव सालच्या मुहम्मद घुरीच्या आक्रमणापासून संपूर्ण देशाचीच ससेहोलपट चालू होती. वास्तविक या देशांमध्ये रामायण घडलं, महाभारत घडलं, वेदोपनिषद रचली गेली आणि ती रचल्यानंतर देखील इदम न मम म्हणजे ही रचना माझी नाही असं अत्यंत शालीनतेने म्हणणारे महान ऋषी इथे झाले. त्यांनी या भूमीचं, या संस्कृतीचं वैभव पार ब्रह्मांडा पलीकडे नेलं. इथे मोठी मोठी विद्यापीठं होती. नालंदा, तक्षशिला विद्यापीठांमध्ये जगभरातून विद्यार्थी ज्ञानार्जनासाठी येत असत. असं म्हणतात काश्मीरमधील शारदा विद्यापीठाचं ग्रंथालय हे नऊ मजल्यांचं होतं आणि अशी या ग्रंथालयाची तीन भवनं म्हणजे तीन बिल्डिंग्स होत्या. म्हणजे किती प्रमाणात ग्रंथलेखन झालं असेल आणि किती विषय हाताळले गेले असतील याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. किंबहुना अंदाज बांधता येणं तसं अवघडच आहे. अशा ठिकाणी येऊन चांगल्या गोष्टी शिकायच्या सोडून सगळ्या चांगल्या गोष्टी नष्ट करण्याच्या मागे हे नतद्रष्ट लुटारू लागले होते. शौर्याचा संदेश देणारे संत इथे झाले, पण दुर्दैवाने आमच्याकडचे राजे कधीही एकत्र नाही आले. तत्कालीन धर्मगुरूंनी, शंकराचार्यांनी देखील लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केल्याचे फारसे दाखले इतिहासात नाही मिळत. अन्यथा हे सर्व लुटारू फोलफटाच्या वेगाने उडून गेले असते. परंतु तसं कधीच झालं नाही, कारण कारण खरं कलियुग अनुभवायचं अजून बाकी होतं. देवगिरीवरील हल्ल्यानंतर महाराष्ट्रावर जी अमावस्या सुरू झाली ती शहाजी राजांच्या प्रयत्नांपर्यंत चालूच होती. महाराष्ट्र अजूनही गुलामगिरीत लाचारीतच जगत होता. इथं आम्हाला आमच्या धर्माप्रमाणे वागण्याची मुभा नव्हती. धर्मकार्य करण्यासाठी आम्हाला कर भरावा लागत होता. सुलतानांच्या टोळधाडीने केव्हाही यावे, गावे लुटावीत, गुरेढोरे पळवून न्यावीत, कापावीत, स्त्रियांच्या शिलाची विटंबना करावी हे नित्याचंच झालं होतं.
विद्यार्थी इथे सुरक्षित नव्हते, स्त्रिया सुरक्षित नव्हत्या, नव्हे इथे पुरुष देखील सुरक्षित नव्हते. रामदास स्वामी म्हणाले होते, किती गुजरणी ब्राह्मणी भ्रष्टविल्या, किती शामुखी जहाजी फाकविल्या, किती एक देशांतरी त्या विकिल्या, किती सुंदरा हाल होऊन मेल्या. महाराष्ट्र अक्षरशः भरडला जात होता, पण आमचे सगळे भोसले, सामंत, निंबाळकर, पाटील, खंडागळे, जाधव, कुलकर्णी, देशपांडे, जोशी सुलतानांची गुलामगिरी करण्यातच धन्यता मानित होते. वतनाच्या क्षुद्र तुकड्यासाठी एकमेकाचे गळे अगदी सहज चिरीत होते. शहाजीराजे आणि त्यांचे बंधू शरीफजी यांनीही आक्रमणे थोपवायचा आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला. सह्याद्री त्यांच्या पाठीशी उभा होता, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश नाही आले आणि शेवटी नाईलाजास्तव त्यांना आदिलशाहीची चाकरी पत्करावी लागली. महाराष्ट्रावर निबिड अंधकार पसरला होता. दिव्यावरची काजळी सरता सरत नव्हती. गावोगावच्या आयाबाया शिवारात जमून वारुळाला फेर धरून नागोबाला आळवीत होत्या. नागोबा देवा, तू असा वारुळी का? सांबाच्या पिंडीवर विंचू बसलाय. अरे साडेतीनशे वर्ष झाली, आता तरी बाहेर ये. अवघे लोक जगदंबेला साकडे घालीत होते. शांतीब्रह्म एकनाथ महाराज देखील टाहो फोडत होते. दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, आता दार उघड बया, दार उघड बया, आता दार उघड बया, माहुर लक्ष्मी दार उघड बया, दार उघड बया, आता दार उघड बया, करवीर वासिनी दार उघड बया, दार उघड बया, आता दार उघड बया, तुळजा भवानी दार उघड बया, दार उघड बया, आता दार उघड बया, दार उघड बया, आता दार उघड बया, दार उघड बया, आता दार उघड बया. आणि एक दिवस दरवाजा करकरला. तेजाचा एक झोत आला. जिजाऊला दिवस गेले. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज झळकू लागलं. आनंद लाजू लागला. तिला डोहाळे लागले. आजूबाजूच्या सख्या तिला मायेने पुसत, मुली तुला काय हवे? पण सामान्य डोहाळे नव्हतेच ते. जिजाऊने न दिलेली उत्तरे तिच्या डोळ्यात दिसत. स्वातंत्र्य हवे, पराक्रम हवा, अपमानाची भरपाई हवी. तिला मेवा मिठाई नको होती, मस्कती डाळिंबे नको होती, गुलाब पाणी, सुगंधित अत्तरे, नौका विहार, उद्यान विहार यातील काही काही नको होते तिला. तिला हत्तीवर बसावेसे वाटू लागले. सह्याद्रीचे गडकोट चढून जावेसे वाटू लागले. धनुष्यबाण, भाले, तलवारी घेऊन अंगावर चिलखत चढवून घोड्यावर मांड ठोकून युद्धे करावीशी वाटू लागली. तिला वाघावर बसावेसे वाटू लागले, अगदी तुळजा भवानीप्रमाणे. खरोखर असे डोहाळे लागावेत पार्वतीलाच अन सुभद्रेलाच. तिच्या मस्तकात कुरुक्षेत्र घुमत होते, महाभारताचे अध्याय फडफडत होते.
अखेर उत्कंठा वाढविणारा तो दिवस उजाडला आणि आणि तुळजाभवानी, ज्योतिबा, खंडोबा, अष्टविनायक, सिद्धिविनायक, सप्तमाता, अकरा मारुती, बारा भैरोबा, मराठ्यांचे झाडून सगळे सगळे देव महाराष्ट्रावर प्रसन्न झाले. एक गोंडस बाळ सह्याद्रीच्या कुशीत जन्माला आले. जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर शिवाजीराजांचा जन्म झाला आणि अवघा अवघा महाराष्ट्र आनंदला. जिजामातेच्या आणि शहाजीराजांच्या पोटी जणू सांब सदाशिवांचा अवतारच जन्मला. जिजाऊ मासाहेब शिवाजीराजांना रामायण महाभारतातील गोष्टी सांगत, दुर्योधन दुःशासनाची मांडी फोडणाऱ्या आणि कीचकवध करणाऱ्या भीमाच्या गोष्टी सांगत. मासाहेब त्यांच्यासाठी एक सुंदर पाळणा गात असत.
गुणी बाळ पुरे निजता करी सखया, उठ रे उठ शिवराया.
म्हणजे आता निजणं पुरे, उठ शिवबा उठ. अरे तुला झोपवण्यासाठी मी हा पाळणा नाही गात आहे. गेली साडेतीनशे चारशे वर्ष महाराष्ट्र झोपलेलाच आहे, नवे अवघा देशच झोपलेला आहे.
गुणी बाळ पुरे निजता करी सखया, उठ रे उठ शिवराया. तू खेळ असा खेळ खेळ जीवाचा, वीरश्री वीररसाचा, समरात कधी पाठन दावी बेटा, करी सार्थ नाव मरहट्टा. देशात शिरून जे चोर, जाहले पुन्हा शिरजोर, कर त्यांचा तू संहार, समशेर करी जंगी ती घेऊनिया, उठ रे उठ शिवराया.
जंगी घेऊनिया. उठ शिवबा, आपल्याला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचे आहे. तुझ्या वडिलांचा स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न अयशस्वी झाला, पण म्हणून आपण मागे नाही हटायचं. आपण यत्न तो दुर्घट मांडायचाच. जगदंबा माता आपल्या पाठीशी उभी आहे. आपल्या सवंगड्यांना घेऊन सह्याद्रीच्या मदतीने तू लढ. हिंदवी स्वराज्य आपल्या माणसांचे, न्यायाचे, धर्माचे, संस्कृतीचे असे रामराज्य स्थापन कर.
श्रीरामाने रावण वधिला लढुनी, वानरा वीर बनवोनी, घे स्वतंत्रता कंसाच्या पासोनी, गोविंद कोप जमवोनी, तू तसा वीर होशील का? जमविशी मावळे गडी का? तलवार करी धरशील का? रणी वधावया देश शत्रूचा मेळा. उठ रे उठ शिवराया, गुणी बाळ पुरे निजता करी सखया. उठ रे उठ शिवराया, उठ रे उठ शिवराया, उठ रे उठ शिवराया.
जगदंबा माता की जय.
जगदंबा माता की जय.
आणि साडेतीनशे चारशे वर्ष आपल्या तलवारी म्यान केलेल्या या महाराष्ट्रात शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि महाराष्ट्राचा मंत्र बनला हर हर. जटाटवी गलज्वलत प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिका डमड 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 डमन निनादवड्डमर्वय चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिव. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिंप निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगत धगत धगज्ज्वलत ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षणं मम. पण शिवभारतापूर्वीच का हिंदू समाज अजूनही निद्रिस्तच आहे. वास्तविक एका गालावर थप्पड लगावली तर दुसरा गाल पुढे करायचा असलं भेकड तत्वज्ञान आमच्या धर्मानं आम्हाला कधीच शिकवलं नाही. पण आम्ही आमचा धर्म विसरलो. क्षत्रिय त्यांचा धर्म विसरले, शिक्षक आचार्य त्यांचा, सत्ताधीश त्यांचा. आम्ही टिळक, सावरकर, बिरसा मुंडा, भगतसिंग, हरिहरराय, बुक्कराय यांना विसरलो. स्वामी विवेकानंद, रामदास स्वामी, तुकाराम महाराज यांना आम्ही विसरलो. शत्रूच्या घरात घुसून रावण वध करणाऱ्या रामांना आम्ही विसरलो. दुर्जनांचा नाश करण्यासाठी स्वतःचं वचन मोडून हाती शस्त्र धारण करणाऱ्या श्रीकृष्णांना आम्ही विसरलो. अन्यथा बालपणापासून घोडा फेकणाऱ्या, शस्त्रे आणि शास्त्रे हाताळणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, राणी अहिल्याबाई, राणी चेन्नम्मा यांचा आमचा देश आहे. शस्त्रपूजा करणाऱ्यांचा आमचा देश आहे. आमच्या प्रत्येक देवतेच्या हाती शस्त्र आहेच आहे. पण योगेश्वर म्हणतात तशी आमच्या धर्माला ग्लानी आली आहे. म्हणूनच म्हणूनच केवळ हिंदू धर्मालाच नव्हे तर संपूर्ण जगालाच शिवबाच्या अवतारांची गरज आहे. आपला इतिहास, आपली संस्कृती आपण समजून घ्यायला हवी. महाराज समजून घ्यायला हवेत. महाराजांच्या नुसत्या नावाने देखील अंगावर रोमांच उभे राहतात, स्फुरण चढते. विन्स्टन चर्चिल म्हणाला होता, the farther back you can look, the farther forward you can see.
थोडक्यात गलोलीसारखं दगड पकडून रबड ताणून जेवढे मागे ताणू तेवढा दगड दूरपर्यंत जातो. आणि म्हणूनच आपण महाराज समजून घ्यायला हवेत. आपला इतिहास विचारपूर्वक समजून घ्यायला हवा. सध्याच्या परिस्थितीत महाराजच का याचे उत्तर कवी भूषणाने लिहून ठेवले आहे. काशी करबला होती, मथुरा मदिना होती. काशी करबला होती, मथुरा मदिना होती. अगर शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती.
सबकी होती सुन्नत.
अगर शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती. मला वाटतं घनाक्षरीतील एवढी एक रचना पुरेशी आहे. जय भवानी, जय भवानी.
माईक बंद केला असता त्याचा.